तर हवामान बघा कसं आहे बाहेरचं. शुभ सकाळ, नमस्कार. मी अमृता क्षीरसागर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर <coughs> आज काय सूर्य दिसलेला नाही आहे, आज हवामान असंच आहे, आभाळ आलंय. कपडे अजून ओलीच आहेत थोडीफार. आणि काल मी गहू निवडले होते ना, त्यातलं चाळून निघाले. तर ह्यातलं थोडं मी चिमण्यांना ठेवलं. आता रोज म्हणलं थोडं थोडं आपलं चिमण्यांना तांदूळ ठेवतेच नेहमी, तर आता म्हणलं हे ठेवावं. ह्यात भरपूर असे खडे बारीक बारीक आहेत आणि हे चाळून निघालेलं आहे. तर इथं भिंतीवर असं चिमण्यांना ठेवलं, इकडं पाणी ठेवलं. अनुची इथं चालू आहे खेळायचं है ना. आणि इथं कणिक मळली मी चपात्या करायला आणि मटकी भिजत घातली, संध्याकाळी बांधून ठेवणार म्हणजे उद्या मोड येते. आणि इथं भाजी रात्री निवडली होती, सकाळी धुतली आणि चिरून ठेवली. आणि इथं लसूण मिरची बारीक केले भाजीला आणि चहा पाणी झाले. आणि अक्षूची तब्येत ठीक नाही, त्यामुळे आज ती गेली नाही शाळेला. आणि आता सोफ्यावर जरा झोपले, उठले होते, चहा पिऊन झोपली अजून सोफ्यावर. आणि ही काय झोपू देना तिला आहे नाही अनुबाई. मेहंदी भिजवली त्यांना लावायचंय. तर हे बघा अशी भिजवले पाण्यात.
मम्मी मिळू का?
हम्म काय तर एका पुढे त्यांचं दोनदा होतंय लावून. तू लावणार आहे? हा येतंय तुला? तर आणू नाही, मी भिजवणार म्हणतो, ते आता लावणार म्हणून लागले. हम्म लाव जा, पप्पाला विचार लावू का? विचार, मी लावू का म्हणा विचार घेता. आता लावून घे लागले इथलं मी. हे बघ असं भिजवले आणि आणू लागली रडायला, लावणार म्हणून. आता मी हे पटापटापटा लावून घेते. राजगिऱ्याची तर भाजी केली मी, तेल लसूण मिरची घातले आणि मीठ थोडं टाकले. मिठाच्या पाणी सुटले, आता शिजते आणि मीठ टाकले मग. आणि शेंगदाण्याचं कूट अजून टाकायचं, अजून टाकलेलं नाही. तर आता शेंगदाण्याचं कूट थोडं टाकते आता मी.
राजगिऱ्याची भाजी, चपाती आणि लोणचं आहे. तर दीदीला मी डबा द्यायला चालली, तर या तुम्ही सगळी जेवायला. तर आता मी डबा भरते.
कपडे धुवून नवीन स्टँडवर टाकली.
आणि माझी पांढरी ओढणीला कुठला पिवळा कलर लागलाय, तर ती जाईनाच आता. आणि पांढऱ्या ह्याच्यावर ना लगेच दिसून येते कलर. आणि आता थोडं थोडं ऊन पडलंय, ते थोडं कपडे भांडी स्वयंपाक सगळं आवरलं. आणि आता आषाढ म्हणलं तर सगळेजण लागले तळायला कापण्या वगैरे. तर <coughs> थोडंसं म्हणलं प्लेटा आल्यात कुणाकुणाच्या शेजाऱ्यांच्या, तर त्यांच्या पण द्यायच्यात ना, तर मग आता त्यांना पण द्यायचं आहे म्हणल्यानंतर म्हणलं तळूया आपण पण, बघू आज जमलं तर म्हणलं होतं कापण्या करूया थोड्या, घरात खायला पण होते. आणि आणून ना ते दोन चार खाल्ल्या, ते अनुला इतके आवडलेत की अनु मागायला लागले. मग म्हणलं आता आता आवरलंय काम, थोडा वेळ विश्रांती घ्यायची आणि मग करायचं. तोंडावर बारीक केस येतात नाही, ते वळवळल्यासारखं होतंय. तर आता मी थोड्या वेळानं करणार आहे. अनुला इथं रागवून झोपवले, झोपेना झाली होती, हात बघा कसा ठेवलाय. आणि आता झोपवलंय ओरडून तिला. थोडासा पाऊस चालू झालाय बारीक. कपड्याचं स्टँड मग इकडं घेतलं. अजून थोडा वेळ विश्रांती घेतली जेवण करून. आणि आता म्हणलं चला आणून झोपले तोपर्यंत करावेत कापण्या, नाहीतर ती <coughs> जागी असली ना की बस मग मध्ये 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 काय करू देत नाही, काय सुचू देत नाही आणि शांत बसतच नाही. म्हणलं ती झोपली तोवर आपलं पटकन करावेत खायला. तर आता करून घेते मी गुळ चेचून वगैरे. आणि आज पण हवामान ठीकसं नाही आहे, हवा म्हणजे गार हवा आता इथून पुढं असंच. अक्कलकोटला गेलो होतो ना त्यावेळेला हे आणून लावलेलं आहे. बरेच दिवस झाले जाऊन. त्या पहिल्यांदा गेलतो त्यावेळी हे आणलं होतं आणि दुसऱ्यांदा हे आणलं मग. आणि शुभलाभचं आहे ना हे दिवाळीच्या वेळी आणलं होतं इथं आपल्या लोकल मार्केटमधून. तर हे बघा, हे अक्कलकोटातनं आणलेलं आहे. हे ओमचं पण आहे ना ते पण तिथूनच आणले. दुपार झाली आहे ना, दोन वाजलेत पण वाटायला लागले वेळ अशी सकाळचीच असल्यासारखं, का तर ऊन नाही आहे त्यामुळं. घेतलाय मी एवढा.
आणि पाणी गरम करून घ्यायचं वाटीतनं. आता अर्धी वाटीच पाणी घेते आणि गरम करून घेणार आहे आणि मग मळायचं. थोडंसं घालते अजून. त्याचा गॅसवर गरम करून घेते, गूळ म्हणजे विरघळून जातोय. तर पाणी घालून ठेवले पातेलं आता आणि गुळाचं ना विरघळते. आणि आता तोपर्यंत पीठ वगैरे चाळून ठेवते मी. आणि थोडंसं कोमट झालं, थंड झालं की म्हणजे मळायचं, जास्त गरम असताना पण नाही. आणि थोडंसं तेलाचं पण मोहन करणार आहे. आणि बडीशेप मी हुडकत होते, तर बडीशेप होती घरात पण काय सापडेनाच झाली. मला वाटते संपली काय की पुरण पोळ्याला वगैरे ना हे करून बारीक करून घालते ना सुंठ त्यावेळेला. सुंठ आहे पण बडीशेप काही नाही आहे. तर आता बघू सुंठ थोडीशी घालेन मी. इथं पाणी व्हायला लागले आता, याचं गूळ सगळा विरघळतोय. आणि सुंठ बघते आता, थोडंसं तेलाचं पण मोहन करून घालणार आहे. हम्म. आणि इकडे बघा गुळाचं गूळ लागलाय विरघळायला आपला. घेते चाळून. हो का, गूळ विरघळलाय. पीठ घेते मी, गव्हाचं पीठ घेते दोन वाटे. पीठ आता मी चाळून घेते. बेसन पीठ थोडं घेतले. बेसन पीठ जास्त नाही मी घेतलं, लई पण मऊ नको आपल्याला, खुसखुशीत पाहिजे. जास्त बेसन पीठ घातलं मऊ होते म्हणून थोडं घातले. थोडंसं ना कुठल्याही गोडाच्या पदार्थाला अगदी थोडंसं मीठ घातलं ना चव छान येते त्याची. आणि बडीशेप ना सापडली म्हणजे संपली आहे, सापडली नाही म्हणजे संपली आहे, तर थोडी सुंठ घेतली मी. तर आता सुंठ पण ना चाळून घेते, थोडंसं मोठं हे राहिलेलं असते ना, तर सुंठ पण घेते आता चाळूनच. तर बडीशेप तर पाहिजे होती पण आता नाही आहे. थोडंसं मी तेलाचं मोहन घालणार आहे. तर तेल घेऊन येते आता.
तेल आता चमच्यानं सगळ्याला मिक्स करून घेते, कारण की पोळतंय ना हाताला म्हणून. आणि हे आता गुळाचं पाणी जे आहे ते मी गाळून घेणार आहे. थोडंसं ना गुळाचे खडे राहिलेत खाली, आता गाळून घेते मग त्यामुळं. आणि घट्टसर ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. गाळून घेऊन आता मळणार आहे. थोडं थोडं घेते, नाहीतर ना एखादे जास्त बिस्त झालं तर परत आणि मला पीठ वाढवायला लागेल. तर आता ह्याचा गोळा मळून घेते घट्टसर. थोडं पीठ लागतंय बरं का ह्याच्यात, तर अजून पीठ थोडंसं मी घेते, का तर ना काय कसं झालंय आणि हे होतंय आपल्याला. अय्या पाऊस मोठा आला की,
हम्म.
आणि घट्ट एकदम ना जास्त आहे थोडंसं आपलं मळायला. थोडं अजून पीठ घेते मी ह्याच्यात आणि मग लाटायचं. आणि ह्याला काय भिजत नाही ठेवायचं आणि काय नाही, लगे लाटायचंय. गोळा आपला झाला घट्ट असा मळून. आता करून घेते मी ह्याच्या कापण्या. थोडंसं पीठ लावून लाटायला लागली मी, नाहीतर काय होते पीठ जास्त पण लावलं तेलात सगळं उतरते पीठ ना, खराब होते तेल. आणि थोडं आपल्याला काही पातळ नाहीये, जाडसरच लाटायचं आहे. जास्त पातळ लाटलं ना कठीण एवढं होते की बस. थोडंसं पात असं थोडं जाड लाटणार आहे, जास्त पण जाड नाही, मीडियम. आता हे मी लाटून ह्याच्यावरती खसखसी करायची आणि काप करायचे. तर तेल ठेवलंय तापायला, आता कापून घेते मी. तर लहान मोठं आपल्याला हवं त्या आकारात कापायचं. मीडियम आकारात कापले मी, चौकोनी डायमंड शेपमध्ये कसंही चालतंय. तर कसं कापलं गेलंय आपलं, छानच मस्त गेले ना कापलं. आता तळायचंय, तेल ठेवलंय तापायला.
तेल तापले आता, पटापटापटा तळून घेऊया. तेल अगोदरच तापत ठेवल्यामुळे आता एकच घाणा झालाय, तेवढाच आता तळायला लागले मी. सगळे एकदम म्हणलं होतं असू दे. तेल तापले आपलं, घेते आता मी हे तळून. जास्त अगदी ना काळपट केलं नाही मी, का तर गुळामुळं परत आणि कलर थोडा वेळ त्याचा बदलत राहतोच. आणि थोडं थंड होईल तसं आणखीन खुसखुशीत होते. आता एवढं खुसखुशीत वाटत ना, पण थंड होईल तसं आणखीन होते. सगळं तळून घेते पहिल्यांदा, आधी ठेवते देवाला नैवेद्य. आणि तो आणू उठल, आणू मागल ना मग. आणू झोपली, नाहीतर मग इथं मध्ये मध्ये करायला आली असती गॅस जवळ. ती कुठं शांत बसते इथं डबा घेऊन लगेच चढून मला दे, मला कापायचंय, मला टाकायचंय, मला लाटायचंय करून दंगा केला असता तिने. झोपले म्हणून शांत आहे, नाहीतर कुठलं शांत असतंय. म्हणून तर तिला झोपून काढलं मी काम, नाहीतर ती काय नाही मला सुचूच देत नाही काय. जरा बारीक मोठा असं गॅस करून ना तळून काढणार आता मी.
तर देवाजवळ ठेवले आता मी. आणि इथे झोपली, आता उठेल थोड्या वेळ, म्हणजे खाऊ दे खाऊ दे करेल.
आता लाटते असं मी गोळा, थोडंसं पीठ लावणार आहे अगदी किंचित, आणि लाटणार. थोडं घट्ट मळल्यामुळे थोडं हे लाटायला हे होते. अजून दोन, पहिला एक झाला, हा दुसरा, आणि अजून दोन गोळे होतील एवढा आहे मळलेलं कणिक. तर दोन वाटे पीठ आणि थोडं वर लागलं होतं पीठ, परत आणखी थोडं घेतलं होतं मी. आता घेते करून. असं लाटले एवढं जाड.
अरे बघा, तर एवढ्या झाल्या आपल्या कापण्या आणि त्यातली अनु आता उठली आणि अनु खायला पण लागली. छान झाले काय अनु? हा, आणि तर अनुला खूप आवडले बरं का. म्हणजे आता तिला थोडंसं कळतंय ना, त्यामुळं असं छान ही सांगते आणि तिला आवडलं पण, असं आवडीनं खायचं आता समजायला लागले. आणि तनून काय ते आपलं अनुन काढल्या, अक्षून पण काढल्या आणि एवढ्या आपल्या झालेल्या आहेत है ना. आणि आता काकूला नेऊन द्यायच्या. काकून सकाळी दिलते ना तुला, तर प्लेटमध्ये आता काकूला पण देऊया आपण. हा, अनु जाणार द्यायला? मग कोण जाणार? होय, तू का नाही जाणार? बर, थोड्याशा ना तिखट पुऱ्या पण मी केल्या. आणि आता हवा सुटली, कपडे अजून सुकली नाहीत आणि ब्लॉक सगळे झाडून काढले आणि थोड्या तिखट पुऱ्या पण केल्या कापण्यांबरोबर. म्हणलं असू दे आता करूया. आणि कपडे अजून सुकली नाहीत. हे बघा वातावरण, हवागार सुटले आणि ह्या दोघीचं काय चाललंय इथं. माझं आता आवरायचंय.
हो इथं कढीपत्ता बघू की कढीपत्ता
आणि फरशी ना, हा फरशी पुसून घ्यायची. गोड ही केल्यामुळं माशा ही लय व्हायला लागले, त्यामुळं फरशी म्हणलं पुसून घ्यावी. आणि आता थोड्याशा तिखट पुऱ्या पण झाल्या, कापण्या पण झाल्या आणि परत संध्याकाळचा स्वयंपाक.
कुठं आहे कढीपत्ता? ए नको, काटाय त्याला, हात लावू नको उगाच.
तर आता थोडं ब्लॉक वगैरे झाडून घेतलेत, फरशी घेते पुसून. तारावर पक्षी कसला बसला गेला उडून.
कढीपत्त्याचं रोप आहे.
हा <coughs> रोपा चढ नको उतार पडशे. आणि इथं कडीपत्त्याची रोप ना, कडीपत्त्याचं झाड आहे ह्याच्या इथं बुडात बघा किती रोप बा, छोटी छोटी आत पण लय आलेत, लय आलेत रोप.
इथं पण आलंय. हम्म.
काय सगळे आत रोपच कडीपत्त्याचे आले.
इथे तर किती मोठं आलंय.
ते तर झाड तयार झाले आता. आणि आधी कडीपत्ता अजिबात नव्हता ना आमच्यात, बघा किती रोप आता आली. आधी आम्हाला नव्हता अजिबात कडीपत्ता तिकडं. अनुचं चाललंय नाचायचं बागडायचं. बघा स्वच्छ दिसायला लागल्यात झाडून काढल्यावर. माती इतकी येते ना, किती पण झाडलं तरी. सकाळी झाडते मी. तारावर बघा पक्षी कसे बसले ओळीने, किती आलेत ना तरी उडून गेले त्यातले, भरपूर होते.
शिंगूस पादस टाका पातून बोतात.
तू ताक काय बोलते कुणाष्ट पिशवीत त्यांची डागणी सापडेना, ती शोधायची चालू आहे. पिशवीत असेल बघ त्या ह्याच्या साहित्याच्या. आणि ना गोड कापण्या तिखट पुऱ्या थोड्या केल्या आणि प्लेटा आलेले होते त्या प्लेटातनं सगळ्यांना दिलं. कोणा कोणाच्या हा काय अनुन पण खाल्लं आहे की नाही, आणि अनुला खूप आवडलं ना.
मम्मा.
अनुला हा कापण्या आवडलेल्या अनुला. तिखट पुरी खाल्ली नाही अनुन, पण ती कापण्या तिला इतक्या आवडल्या ना, येता जाता सारखं हा चालूच होतं तोंड.
बाब.
आणि आता वा कसा दंगा चालू आहे, आता झोपत नाही, अकरा वाजूपर्यंत झोपत नाही.
दे माझा फोन.
शाळेला घातली असती ना सकाळी उठलीच नसती, का तर शाळा लहान मुलांच्या लवकरच आहेत की सकाळच्या. घातलीवर उठली असती का नाही काय माहिती, रात्रीची अशी करते झोपत नाही, अकरा वाजवते.
अगं नाही ग, कशात ठेवली डागणी?
तिकडे नेले ना दुकानात.
दुकानात ती डागणी कशाला नेतो? ह्या पिशवीत ठेवत होतो तर त्यातच काढली वाटतं मी.
अगं ते पंक्चरच्या पिशवीत वगैरे बघ की, ते गाडीचं काहीतरी कामाला घेतलेत.
पंक्चरच्या पिशवीत घातली का बघ. मध्ये ते गाडीचं ते जोडलेलं ह्याला कपडे गरम करून.
हा हात हा इथं खाली नव्हती ना मग अशी आवरलं. आणि मग अशी आम्ही सगळं रूम वरच्या पण आवरल्या, तिथलं सगळं ते टेबल वरचं ना त्यांच्या इतका धुरळा घालता सगळं ते पुसून काढलं आणि फरशा पुसल्या. म्हणजे ते तळण झाल्यानंतर ती केलं का तर माशा पण यायला लागल्या त्या गोड तळल्यामुळं. आणि काय झालं अं, तेलकट सर असं पण केला नाही मी काय ब्लॉग, का तर वेळ व्हायला लागला होता म्हणून. एक तर आधीच लेट झालता. थांब की जरा बोलू तर दे लगेचच आजचा ब्लॉग. आणि मी फक्त गोड करायचं ठरवलं त्या कापण्या, परत म्हणलं आता करायच लागलोय, तेल ठेवलंय तर करूया तिखट पण पुऱ्या थोड्या, आणि द्यायचं पण होत्या ना म्हणून मग केल्या. मग गपके इकडे ये. आता जेवण झालं, भांडी घासली.
तोंडात हप
तू जेवली ना? काय खाल्लं?
बट
भात आणि दोडक्याची भाजी आणि
भाजी
त्या पिशवीत नाही ना, बघितलं ना?
चपाती.
चपाती.
बघा ग अजून एकदा. आता त्यांचं ती डागणी शोधायला पाहिजे, सापडना.
नक्की सांगा, नक्की सांगा, नक्की सांग, नक्की सांगा सांगा
तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
असे का चपात्या नक्की. बाय.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
बाय.
पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
शुभरात्री सर्वांना.
बाय.
बाय.
हा किती घाई बाई करायची तिला.